टाकी आणली बरं का बदलून. रात्री बारकी टाकी दिलती, आत्ताच आलो बघा. आणि हो का इथं टाकी ठेवली या, बघितली का? इंडियन गॅसची आपली. आटपाडीला गेलो, ती वगैरे बिन काम होतं, मग वगैरे बिन टाकी आणली आणि आपल्याला पण दिली. त्या दादा लय म्हणजे लय भारी सहकार केलं. रात्री 10 किलोची टाकी होती, आता आपल्याला ही 15-16 किलोची टाकी, मोठी टाकी दिली या.
तसं नखऱ्याचं बोलत बसू नको. माझं माझं पहिल्यांदा काम कर. मी आता ग्रामपंचायत मधनं जाऊन आलोय, ग्रामपंचायत मधनं जाऊन आलोय.
काय करायचं तुझं काम?
हा. ते मी आता दाखला काढून आणलाय.
कशाचा?
ते घर काय नाव आपल्या होत नाही, पहिली जागा आईच्या नावावर आहे.
हा.
मग आईचा हे घराचा उतार आणलाय, आईच्या नावावर घर आहे.
हा.
आईच्या नावावर घर आहे.
मग आहेच की मग.
हा, मग ती आता आपल्या नावावर करायला ॲफिडेविट लागतंय.
हा.
आणि तू आपल्या दोघांची बी आधार कार्ड लागते, ती तिथं कचेरीत जाऊन ॲफिडेविट करून आणायचं दोघांच्या संमतीनं. पहिल्यांदा छाती पडदिशी चल सांगोला पहिल्यांदा पडदिशी.
पैसे.
अरे आपल्या नावा करून नाव लावून घेऊ की.
पैसे नाही, तसं नाही ना लावत. पैसे दिल्याशिवाय मी ॲफिडेविट पण करू देत नाही. जरी कोणी केलं गैर हे करून, मग ते तक्रार दाखल करणार आहे.
अरे
हा, तू कर, तुला होत असेल तू येतोय, मी येत नाही.
मी तसं म्हणत नाही.
नाही नाही, तू कर.
आपल्या नावावर दोघांच्या बी होत नाही, फक्त वारस लावून घ्यायचे आपल्याला.
<coughs> नाही नाही, वारस पण लावा.
हा, आणि तिथं फक्त संमतीपत्र द्यायचं आहे.
<coughs> नाही,
माझा आज दिवस नुसतं नुसता कुठं ना झाला त्याचा.
तू कुठं ना कर, मी तुला अडवत नाही.
2 तास मी तर आलोय.
तुझ्यान होत असलं तर तू कुठं तहसील कार्यालयात जा, ग्रामपंचायतात जा, ना तर कुठं बिन जा. मला काय घेणं देणं आहे? मला काय सांगतोस तू?
तू काय माझ्या नादाला लागू नको.
तू नादाला लागू नको माझ्या. मी देत नाही. तू बोंबाला तरी दे, मी देत नाही.
ही दाखला मला दिला ती.
मग मी काय करू?
मी घरपट्टी भरून आलोय.
भरली चांगली गोष्ट आहे, काय अडचण नाही.
मग 2000 रुपये भरून आलोय.
मला ओ मला ए भरू दे ना तर ना भरू, मला काय करायचं आहे?
तू 2 वर्ष भरली होती घरात. मग ती आता आपली आईच्या मृत्यूनंतर आता आपली नावं लावायची.
नाही, मी लावत नाही.
घराचा उतारा काढून आणलाय.
माझं
माय बर माया संग सांगू सर गाडीपासून जाऊ.
ते आईचं घर होतं, निम्म पाडलंय, त्या जागेला पैसा मी खर्च केलाय.
अर आज जागा आईच आहे.
एक खोली तेवढी आहे ती जुनी. मग असू दे ना,
मग आईची जागा दोघाय झाला ती
मग पैसा दे निम्मा.
देतो की मग.
दे, आज अगोदर रोख पैसा दे.
अरे गाडीत बसून आपण दोघं बी जाऊया, गुन्ह्या गोविंदाना.
तू पैसा दे. नाही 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 नाही, तू तुझ्या संग
माझ्या संग वैर करू नको. भावानं भावाशी वैर करायला नसतं कधी.
मी वैर करत नाही. तुझ्या अंगात ना करा, तुझ्या अंगात
हा का तुला शर्टात पैसे देऊ?
दे पैसे, शर्टाचे पैसे दे आणि घे घराचं 4.5.
हा, शर्टात किती पैसे देतो आणि ती नाव करून माझ्या दी.
हा दे. नाही नाही, नुसतं शेळ्याच्या पैशावर नाही.
ए मग
मला घराचं पैसे 4.5 लाख, शेळ्याचं
अरे ती ती तुला देतो की माझं जेव्हा मला लोन मंजूर होईल तेव्हा तुला देणार मी.
नाही नाही नाही.
मग मी कशाने देऊ तुला पैसे लगेच मग?
शेळ्याचं मग जागी कशाला आलाय तोड घेऊन?
मग ते नावा करू माझ्या.
नाही घेत जा.
मला अडचणी आली.
मग मी काय करू? ताट बोलू नकोस तसा.
उतारायचे नाव माझ्या नावाचा उतार निघाला पाहिजे.
मी काय करू मग? देत नाही का?
पण तुझ्या नावावर तुला उतार नको का?
नाही, मला नको माझं. मला पैसा दिल्याशिवाय मी हे गाण्यातनं मी मोकळाच होत नाही. तुला चांगला तर अडकलायस तू.
आता ही कागद आणली, एवढे पैसे करून काय करू मी?
तिकडे फाडून टाक, मला काय करायचं आहे?
फाड्यासाठी मी तिकीट पोहोचत.
अरे मला काय करायचं बाबा, मला कशाला तू टेन्शन देतोय? मला काही बोलू नकोस तू.
बघ, माझं सरळ करून.
मी तो पुढं माझ्या तो माझ्या थोबाडा समोर येऊ नको.
तुझं मी ते सरळ
तू विश्वासघात, तू गद्दार आहेस.
ए.
तू भामटा आहेस.
मी विश्वासघात करणारा माणूस नाही.
तू विश्वासघात केलास.
अरे आता
इतक्या दिवस तू सांभाळून, इतक्या दिवस तुला सांभाळून एका बायच्या पायात भावाचा वाईट झाला, एवढं लक्षात ठेव.
तुला नुसतं आता जाऊन तू सहीच मारायची.
बायकोच्या पायात भावाचा वाईट झाला.
आता मी गावात जाऊन दाखला काढला, सरळ काढली का?
हा, बोंबल तकडं.
घराचा उतार काढलाय फार मला उद्या नुसतं अंगठा दे.
ओ, तू काय फिर कर, तू किती जरी केलं तरी मी अंगठा देत नाही. तुला दिले ना पाहुण्यानी झक मारायला, मग त्यात
नाही तर मी माझं नाव लावणार मग.
तुझ्या अरे अरे नाव अरे ए, तुला लावायला फुल परवानगी आहे.
एकट्याचं नाव लावणार. पुन्हा माझ्या दारात येईल नाही तू.
कुठला बहादर एकटा? अरे मी सुद्धा पट्ट्या वारस आहे. कुठला कुठला लावतोय बघ तू अधिकारी. आ
ए पूजे, हे नाव होत नाही माहिती घर.
हा, सांग बायकोला सगळ्या गोष्टी.
हे सगळं
नावा होत नाही, इडी देवर तुझ्या नावा तशी करायला. अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे की दोघ जण वारसदार आहे म्हणून.
2000 घरपट्टी. हा, घराचा उतार आणलाय, आईच्या नावावर घर आहे. ती म्हणते ती ॲफिडेविट करावं लागतंय सांगोला जाऊन. आणि सगळे उतारा बितारा काढून ती सगळं करून कागदपत्र दिल्यानंतर तुमची नावं लागणार म्हणते.
बोंबल.
मग कसं करायचं?
तुला आज तुला आजपर्यंत सगळं सुकळायचं, तुझ्या म्हणण्यानं सगळं झालं र. त्यामुळे तुला किंमत कळली नाही भावाची. तुझ्यासाठी लय केलं र. तू गद्दार निघाला, गद्दार.
माझ्या नावावर
तू बामटा निघाला, बामटा. तू बामटा निघाला.
आईच्या नावाचं घर आपल्या नावावर करायला काय हरकत
तुझी माझ्या जवळ उभा राही सुद्धा लायकी नाही, कळलं का?
अरे बाबा, तुझं बी कल्याण आहे रे.
हा. का माझं माझं वाटलं होती, माझं कल्याण नको, माझं वाटलं होती.
चांगली गोष्ट आहे, आता आपली नावं लागली पाहिजे.
नाही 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 लागलं तर चालतंय मला. मला काय गरज नाही नावाची.
अरे मला अडचणी आल्या, तू चैनी जगतोय.
मग मी राजा माणूस आहे.
हा मग अरे एका भावाला खड्ड्यात घालून तुझा संसार चांगला होणार नाही.
माझं मन चांगलं आहे, मला काय कमी पडत नाही. अरे मी खड्ड्यातच घातलं नाही, येड्यागत बोललो नको इथं मायापाशी.
मग चल की अपील करायला.
का माझं का नडलंय?
तर 500 रुपये स्टॅम्पवर प्रतिज्ञापत्र सादर करायचं.
5 5 मिनिटात उठणार मी इथनं.
हा.
मला पैसे द्यायचं माझं 4.5 लाख.
चल, मी गाडी, अरे गाडीत तेल मी टाकतो की.
हा, मग काय करू?
चल गाडी बसून.
पैसे दे की आधी.
तुझं ॲफिडेविट नुसतं करायचंय, फोटो काढायचा.
नाही नाही.
आणि सही करायची आणि आधार कार्ड जोडायचं, तिथं काय फोटो लावायचा आहे, लय बोलणार इथे बोलायचं नाही.
नाही.
सगळा खर्च मी भरतो फकडे.
हा, भरचा, भरचा.
तुझ्याकडे नसतं तर.
भरचा.
चल माया माया बाबा गाडीचं बसून.
अरे पैसे दे.
देतो की पैसे.
दे पैसे, दे पैसे.
आता नाही
तू पैसे दे मला, पुढचं बोलू नकोस तू.
दे तू पैसे.
हा.
माझ्याकडे रोख खिशात नाही इथं.
हा, मग मी काय करू?
दोन दिवसांत तुला पैसे देतो.
ऑनलाईन मार.
2 दिवसात पैसे देतो की.
नाही ना, 2 दिवसांनी जाऊ की मग.
दोन पुढे शनिवार रविवार सुट्टी येते.
हो, मग सोमवार मंगळवार जाऊ.
आई, डोक्याला तापच आहे नुसता.
हा, तुला आत्ता बोटला वीर, आधी बायको माझ्या अंगावर लावून हसत होत तवा.
अरे गॅस भरायला मला पैसा नाही आता.
आज मी काय करू बोंबल?
म्हणून मला अरे लोन काढलं का तुला पैसे देतो मी.
हा. ए अंगाला स्वतः टच करायला हात लावायला नाही.
मग काय भरती?
जवळ जवळ सुद्धा ये ना माझ्या.
माझा एक नावावर राहू.
हा.
भरपेट होत तर.
मग?
मग मला नुसती सही दी समधी.
कशा सही? नावावर राहून तुला सही द्यायला येणार आहे.
महिन्या दीड महिन्यात माझं लोन मंजूर होतंय.
हा.
तुझं सगळं एक रुपया तुझं मागं ठेवत नाही, सगळं पैसे तुला देऊन मोकळा होतो निवांत, टेन्शन घेऊ नको.
मी मी काय म्हणतोय, तू सही दे मला गाडीची, चल.
निम निम करून टाकू.
हा, आधी मला गाडी माझ्या नावावर कर, मग हे पैसे तू माझं घराचं पैसे तू 15 दिवसांनी दे, चल.
असं करू.
हा.
ते आईचं नाव नाव कमी करू दोघांचं आपली घेऊन.
हा.
आपली नावं लावून तुला गाडी तुझं नाव करून जाऊ, मला चालवा येत नाही गाडी.
नाही नाही, ॲफिडेविट करायची आधी.
माझं गाडीत मन नाही. मला गाडी चालवायची येत नाही.
ॲफिडेविट.
आता गाडी कोण चालवतोय? तू चालवतोय, चालवतो, मला गाडी चालवायला येत नाही.
ॲफिडेविट करायच्या आधी गाडी नावा करून दे, चल.
आहे फोटो तुझा, आधार कार्ड ते सगळं घेऊन जावं लागते. चला जाऊया.
मी नाही जाय, मला गॅप जोडायचा आहे.
अरे त्या टाकतो की मी.
अरे त्याला तुझ्यासारखा मन मन नाही माझं.
बरं, हॉटेलात मटण चारतो.
खा चालव ना.
चल.
तुलाच खाल्ला असतो.
काय बे, असला भाव तुला कधी मिळणार नाही.
हा, मोठे मोठे बोलया. हा, कीर्तन दे कीर्तन तकडं, काय गरज नाही मला.
आला का हॉटेलात तुला चालतो मग. मला बँकेतली साहेब म्हणली लवकरात लवकर आणून द्या म्हणली.
तो साहेब म्हणू दे अख्खं जग म्हणू दे, मला पैसे दिल्याशिवाय, मला माझी गाडी नावावर करून दिल्याशिवाय मी देत नाही.
हा.
तू चल की, राहू दे अपडेट. आदल्या दिवशी गाडी नीट गाडी माझ्या नावावर करून दे आणि दुसऱ्या दिवशी अपडेट करू, चल.
अरे गाडी तशी माझ्या नावाची तुझ्या नावावर लगेच होत नसती.
होत कशी नसती?
त्याला ती हप्ता सगळं बिल.
काय नाही, काय नाही, हप्ता ट्रान्सफर होते आता, काय नाही अडचण.
तसं नसते.
काय नाही.
तू चौकशी करून ये.
काही सुद्धा नाही.
काय सुद्धा नाही.
माझा मुद्दा आहे पहिल्यांदा, माझ्या मुद्द्याचा प्रश्न सोडव.
मी अरे तुला काय वाटलं, आजपर्यंत गल्लो आता गंडारे गेलाय का?
तुझ्या मुद्द्याचा प्रश्न सोडवतो.
हा.
अरे मी आज तिथं गेल्यावर मला कळाली आईचे नाव घर होतं.
आणि मी का करू मग? मला आधी सय्यदी गाडी द्या.
आला का मला तू आधीच सांगायचं, मी अगोदर माझे नाव करून बसलो असतो आज.
अरे सय्यदी मला काय? मला याड लावू नकोस, बोंबलत बस तसं. मला काय करायचं या? मी काय हे वाटलं रे तुला?
स्वतःला शहाणा समजतो ना वा.
तो तुझा बोलायचं संबंध नाही. शाना समजू ना याडा समजू, तुझ्या जीवावर आहे रे मी. थोबाड घेऊन येतोच माझ्या पुढं तीनदा. बोलायचं तुझ्या सोबत इच्छा नाही माझी.
ए तुला कोण बोलत नाही, आधी मला सही दे, पुन्हा तुला बोलणार मी.
तुझं काय वाटते का समजायची?
हा
हा, तो का बरं बोलतोय मला? मी तुला बोलतोय का?
अरे ऍपिड लागते दोघं आपण भावा आहे ती.
जागी मग कर एकटा, मला कशाला त्रास देतोय तू?
कारभारी करून फसलो रे.
हा, आज तो कारभार केला, माझ्या आईने मला कारभार केलं आणि मी कारभारी होतो म्हणून तो खाल्लंच.
अरे म्हणून मग तुला म्हणून आईच्या उतार्यात आपल्या दोघांनी नावं लावायची हे कळत तुला.
कोपरापर्यंत वगळली तर खाल्लं की. जा जा, माझा अवघं कसं तो नको, मला काय गरज नाही, मला काय गरज नाही. तुला होत असलं तर तुझी कोण येत जा.
पुन्हा जेव्हा तू अडचण सापडते तेव्हा मी तुला मदत करणार आहे, लक्षात ठेव.
अरे मी तुझ्या दारातच येत नाही.